असं आहे की शिवसेनेची खरी ताकद आणि खरा तळागाळातला खरा कार्यकर्ता आणि ज्याच्या खऱ्या अर्थानं खांद्यावर शिवसेना उभी आहे तो शिवसेनेचा शाखाप्रमुख अशी माझी धारणा आहे आणि तो शिवसेनेचा शाखाप्रमुख हाच कुठेतरी सध्या त्या प्रमुख प्रवाहातून बाजूला झाल्यासारखा मला दिसत होता हे माझ्या लक्षात माझ्याही ते आलं विदर्भामध्ये फळी वरचे पदाधिकारी आहेत ती भक्कम केली पाहिजे मजबूत केली पाहिजे कार्यरत केली पाहिजे आणि त्यांना फुल चार्ज केलं पाहिजे या उद्देशानं आजचं शिबिर होतं शिबिर अत्यंत यशस्वी झालं मी तेव्हाच ते ते उत्तर दिलं काही चुकलं असं वाटतं तर काय शरद पवार साहेबांची मी साथ सोडली त्यामुळे मला काहीतरी चुकल्यासारखं का वाटतंय असा अजिबात त्याचा अर्थ नाही मी त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे मी ती निर्णय घेतला तो चुकीचा होता हे स्पष्टपणे मी बोललो काय लपून छपून मी आड पडतो काही बोललो नाही पण ह्याचा अर्थ मला त्याची आता खंत वाटते असा अजिबात नाही शिवसेनेत आलेलं पाहिजे नाही असं आहे की मला मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं हे तेव्हाही बोललो आजही बोलतो उद्याही बोले का मिळायला नको होतं त्याचं कारण कोणाकडे असेल तर ते स्पष्ट केलं पाहिजे पण तो नाही मिळालं म्हणून काय रडत बसायचंय का रडत बसायचं नाहीये लढत बसायचं त्यामुळे मंत्रीपद मिळालं नाही म्हणून मी रडत बसलो नाही मंत्रीपद मिळालं नाही म्हणून जे कोणी फुटून गेले त्यांच्याबरोबर पण मी गेलो नाही मी लढतोय पण नाही मिळालं हे नाहीच मिळालं ते बोललं तर काय ते चुकीचं काय पण रडत बसलो नाही आहे आम्ही बघतोय पण असं कुठेतरी वाटतंय का एक एक कार्यकर्ते पेपर मध्ये येत आहे की भास्कर जाधव निवृत्ती घेणार म्हणून हे असं आहे की कार्यकर्ते कमी होतात म्हणून निवृत्ती घ्यायचं काहीच कारण नाही एकोणचाळीस जागांपैकी मी एकदा निवडून आलो परंतु शेवटी आता आठ आठ वेळा निवडणुका जिंकल्यानंतर वेगवेगळ्या असं वाटत की आता थांबायचा विचार करावा यापेक्षा वेगळं काही कारण नाही कधीपासून करणार असं म्हणजे माझ्याकडे ते कार्यक्षेत्र नाही परंतु सर्वांची अशी भावना आहे की कोकणामध्ये मी स्वस्त बसू नये कोकणामध्ये सिंधुदुर्गापासून तर अगदी पालघरच्या टोकापर्यंत मी उठाव करावा अशी सगळ्यांची धारणा आहे त्यामुळे माझा मूळ स्वभाव कधी कधी उफाळून येतो की आपण स्वस्त बसायचं नाही आपण पेटून उठलं पाहिजे आणि म्हणून असं वाटतं की आपण सिंधुदुर्गापासून सुरुवात करावी महाराष्ट्रात हो विरोधी पक्षनेता कसा असू शकतो विधायक कामामध्ये चांगल्या कामामध्ये मदत करणारा आणि सध्याचं जे सरकार भ्रष्टाचारी सरकार आहे त्या भ्रष्टाचाराचे वाभाडे काढणारा त्या भ्रष्टाचारांना पूर्णपणे जनतेसमोर शारीरिकदृष्ट्या वे तर शाब्दिकदृष्ट्या नग्न करणारा अशा पद्धतीचा विरोधी पक्ष नेता म्हणून मी काम केलं असतं सरकारच्या चांगल्या कामाला सहकार्य केलं असतं पण सरकारच्या चुकीच्या कामाला मात्र त्या ठिकाणी त्यांचे वाभाडे काढताना त्यांचा भ्रष्टाचार वेशीवर टांगताना मी कशाची पर्वा बाळगली नसती मी विरोधी पक्षनेता झालो असतो तर आणि त्यामुळंच विद्यमान सरकार एवढं बहुमत असताना का मरतय असं मी बोललो ना मगाशी साहेब म्हणजे पक्ष आहे किंवा हिंदी भाषेची सक्ती करण्याच्या विरोधक आहे महाविद्यालयामध्ये जाऊन ठिकठिकाणी निवेदन दिले जातात काय सांगतो केवळ मनसे हिंदी भाषेच्या सक्तीच्या विरोधात नाही शिवसेना सुद्धा विरोधात आहे वेगवेगळे विचारवंत वेगळे विरोधात आहेत साहित्यिक विरोधक आहेत ज्यांना म्हणून महाराष्ट्राच्या मराठी भाषेची चिंता वाटते या सरकारच्या कालकिर्दीमध्ये हे सरकार संपूर्ण मराठी पण संपवायला लागले की काय हे सगळे विरोधात आहेत त्यामुळं मनसे विरोधात असा भाग नाही सगळेच विरोधात आहेत पण मध्यंतरी सरकारनं आम्ही मराठी आपली हिंदी सक्ती करणार नाही आम्ही तो विषय काढून टाकलेला आहे असं म्हटलं पण गेल्या आठ दिवसात अशा काय घटना घडल्या की सरकारनं पुन्हा तो हिंदीचा विषय पुढे काढला हे तुम्ही पत्रकारांनी शोधून काढा आठ दिवसात काहीतरी घटना घडलेल्या दिसत आहेत म्हणून तो सरकारने पुन्हा विषय शोधून काढला का हे तुम्ही पत्रकारांनी शोधा